कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 ग्रीन FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. 2 दिवसाच्या पाठीमागे रामचंद्र पाटील साहेब बेडग यांची आपण मुलाखत प्रसिद्ध केलेली होती आणि ही मुलाखत लोकांना, शेतकऱ्यांना आवडली आणि त्यांनी शेतकऱ्यांनी पाटील साहेबांना फोन करून अंजीर या पिकाबद्दल अत्यंत माहिती त्यांच्याकडून घेतली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. पुन्हा मला पाटील साहेबांचा फोन आला की कार्यक्रम खूप छान झालेला आहे, मला फोन आलेले आहेत, असा त्यांचा फीडबॅक आहे. या फीडबॅक संबंधीच आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम पाटील साहेब सांगा की आपण तुमची मुलाखत घेतली आणि ही मुलाखत प्रसिद्ध झाल्यावर तुम्हाला फोनसुद्धा आले. या ग्रीन FMच्या शेतीविषयक जो कार्यक्रम आहे माझं शिवार हरित क्रांती, या कार्यक्रमाबद्दल आपणास काय वाटते?
हा कार्यक्रम छानच आहे. आम्हाला त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला चांगली माहिती मिळाली, आमची बी आम्ही शेअर केली. आम्हाला बरं वाटतो, कार्यक्रम छानच वाटतो हा.
आपण कार्यक्रम झाला, आपल्या ज्यावेळेला मुलाखत प्रसिद्ध झाली त्यावेळेला आपणास फोन आले, मग लोक जे शेतकऱ्यांनी आपणांच्याकडून काय मार्गदर्शन घेतलं?
रोपं कुठून आणला, कसं आहे, उत्पादन कसं आहे, अंतर किती ठेवायचं, सुटेबल अंतर किती, अशा बऱ्याचशा चर्चेमधनं त्यांनी प्रश्न विचारले. आम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना.
मग त्यानंतर त्यांचं म्हणजे फोन आल्यावर शेतकऱ्यांनी आपलं मार्गदर्शन घेतलं, त्यांचं समाधान कशा पद्धतीने झालं?
बऱ्यापैकी समाधान त्यांचं झाले, पण प्रत्यक्ष क्षेत्रात उतरल्यानंतरच त्याची बेनिफिट त्यांना मिळतील. क्षेत्रात उतरल्याशिवाय आपल्याला कळणार नाही, पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येणार नाही, तसंच शेती त्या क्षेत्रामध्ये पडल्याशिवाय कळणार नाही आपल्याला.
फोन आल्यावर ज्या शेतकऱ्यांनी आपणास फोन केले ते आपली शेती पाहण्यासाठी ते काय येतो म्हणाले का?
हो, येतो म्हटले, आले दोन तीन, दोघं तिघं येऊन गेले, पण आता बरेचशांचा फोन यायला लागलेत, येणार आहेत म्हणतात ते, या म्हणून सांगितले त्यांना.
ओके. आपण कार्यक्रम ऐकलात, त्यानंतर आता आम्ही यूट्यूबची पण तुम्हाला लिंक दिली, त्यानंतर स्टेटस पण ठेवल्यात, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान वाटते, कार्यक्रम छानच झाला आहे तो, मुलाखतही चांगली घेतली आणि पाटील साहेबांचं बी यात योगदान आहे म्हणायला काय हरकत नाही.
साहेब, आता आपण अंजीर पिकाचं थोडंसं बोलूया. आता सध्या पाऊस पण सुरू आहे आणि आपण अंजीर पीक लावलेलं आहे. आता आपण परवा आपल्या मुलाखतीत म्हणाला की 3 एकर अंजीर आपण आता सध्या आणि लावलेलं आहे. मग आता सध्या उत्पादन सुरू झालं का?
आत्ता पहिल्यांदा लावलेले 6 महिन्याची रोपं आहे, त्याचं उत्पादन चालू झाले, पण अजून अत्यल्प आहे. मग ते 15 दिवसात चांगलं चालू होईल, एक 50 किलो मालपर्यंत निघेल पहिल्या वर्षी.
आणि जे परवा आपण 3 एकर जे लावलेली आहे त्याची झाडं वगैरे सेट झाली का?
झाडं शेट झालीत ती आता एक दोन दोन तीन तीन पानं निघालीत नवीन. आता लागवड पण थोडी घातली, त्याला कोंबडी खत थोडं घातले. आता एक 15 दिवसांनी बघायचं कसं होते रिॲक्शन त्याची.
ओके. पाऊस सुरू आहे त्यामुळं अंजीर पिकाला आता वातावरण चांगलं आहे, त्यामुळे पुन्हा काय खतं वगैरे विद्राव्य खतं काय सोडले आहेत का?
नाही, आत्ता काय देणारच नाही ना आम्ही. आणि एक महिन्यानंतर शेणखताचा डोस देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटणी घेणार.
बरोबर. मागच्या मुलाखतीत आपण चर्चा केली त्यावेळेला आपला एक प्रश्न राहिला होता, तो म्हणजे बाकीचे जे पिकं आहेत त्यांना थोडीशी भरणी वगैरे करायला लागते, अंजीर पिकाला काय भरणी वगैरे खतं वगैरे घालून करावं लागते का?
हो, आता खतं घालून आम्ही परत बोत अडवणार ना त्याचे, त्यातच पांढरी मुळी सुटणार जादा. जेवढी पांढरी मुळी तेवढं पीक चांगलं. पांढऱ्या मुळीची संख्या वाढवायसाठीच ही शेणखतं घालायची असतात.
बरोबर.
आणि कुठलं तसं म्हटलं तर कुठलंच ना शेणखत आहे ना रसायन आहे, तो कुठल्या पिकाचं अन्न होऊ शकत नाही. हे शेणखत आहे, हे जीवाणूंचं खत आहे. जीवाणूंची संख्या जेवढी वाढेल तेवढं पिकाला चांगलं आहे.
बरोबर. आता मागच्या 4 दिवसापाठीमागे बघितलं तर काका ऊन होतं आणि आता सध्या पाऊस सुरू झालेला आहे. ऊन पावसामुळं काय कोणता रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो का अंजिरावर?
हो, आता आम्ही कालच स्प्रे घेतला आहे करप्यावरचा. त्यामुळं वातावरण चेंज झालं की करप्याचा प्रादुर्भाव वाढायला बघतो आहे ह्या अंजीरसाठी. मग बाकीच्या पिकासाठी मग बागासारखे असेल तर जावण्या वगैरे वाढतो आहे. पण अंजीरला म्हटलं की करपाच येतो म्हणतात, करप्यावरच आम्ही औषध घेतले.
मी मुलाखत करून गेल्यावर मला बेडगमध्ये काही लोक म्हणाले की अंजीर तुमचे अंजीर खाल्लेले आहेत आणि अंजीर खाल्ल्यामुळं एक अंजीर खाल्लं की एवढी तरतरी मिळते असं लोकांचं मत आहे. आणि मी सुद्धा अंजीर खाऊन बघितलं, त्यामध्ये खूप शरीर आपलं तरतरी मिळते आपल्या शरीराला. मला सांगा साहेब की अंजीर खाल्ल्यावर नेमकं आपल्याला तरतरी मिळते का, काय आयुर्वेदिक काय काय आहे त्याचे फायदे?
अहो, व्हिटॅमिन चांगलेच आहेत ना त्यात. त्यात लोह आहे, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, जे शरीराला आपल्याला उपयोगाला आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार आहे, पुरुषत्व वाढवण्याचं पण त्यात गुणधर्म आहेत असं शास्त्र सांगतं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं खाणं हे इष्टच आहे, चांगलंच आहे ते खाणंसुद्धा.
ओके.
आता डॉक्टर लोकंसुद्धा सांगतात की बाबा अंजीर खावा, ठराविक आजाराला तर हमखास सांगतात, अशक्तपणाला सांगतात, कमजोरीला सांगतात. त्याच्यामुळं अंजीर हे चांगलंच फळ आहे,
बरोबर. मला म्हणायचं आहे की अंजीर आपण रोज एक अंजीर जर आपण आपल्याला जर अवेलेबल उपलब्ध होत असेल तर रोज एक अंजीर आपण जर खाल्लो तर रोगराईपासून आपण लांब राहू शकतो.
लांब राहू शकतो आहे. तुमचे शरीर फुगणं किंवा चरबी येणं ह्याच्यावर ते अत्यंत कंट्रोलमध्ये ठेवते काम ते. एक दोन अंजीर तर रोजची खावीत, अतिउत्कृष्ट शरीराला ते.
आता आपण जर अंजीर पीक घेतलेलंच आहे, तुम्ही काय अंजीर खाताय काय आपले घरचे सगळे?
हो, आम्ही खातो ना, ज्यूसच करतो आहे आम्ही. आम्ही घराला ज्यूसच करतो आहे. एका झाडाचं होतं ते आम्ही 2-3 वेळेस ज्यूस करून पितो आहे. उन्हाळाभर आमच्याकडे ज्यूस असतेच असते.
त्याच्यामुळं आम्हाला एकदम चहापेक्षा जास्त फ्रेश अंजीरच्या ज्यूस नव्हतं वाटतं आम्हाला.
आपल्या घरात आता साहेब लहान मुलं असतील, लहान मुलांना अंजीर दिलं का?
हो, आम्ही ज्यूस करून देतो आहे. तसे पोरं खात नाहीत म्हणताना आम्ही त्यांना ज्यूस पाजतो आहे. ज्यूस खातात ते, चांगलं वाटते त्यांना पण.
बरोबर. आता हा रोड मी बघितलं, बेडगपासून हा रोड जातो बाहेर, मग जाणारे येणारे शेतकरीसुद्धा आता अंजीर बघायला येत असतील आत, त्यांच्याकडून काय मागणी होते का, बाबा आम्हाला 1-2 किलो द्या, 3 किलो द्या किंवा 1 किलो द्या, असं शेतामधून येऊन कोण नेत आहे का?
आणि आता गावातून मागतात ते गावातून देतो, पोच करतो आहे आम्ही. किलो, 1.5 किलो, 2 किलो काय मागितलं तर आम्ही देतो आहे. आत्ता ज्या मार्केटला पाठवलं नाही तो काय माल नाही आहे, तर 15 दिवसांनी निघेल आमचा वाढाव माल, त्यावेळेला आम्ही मार्केटला देणार. आत्ता कोण मागत असेल तर आम्ही देतो आहे त्यांना.
बरोबर
कोण डॉक्टर लोकांनी सांगितलेलं असते, कोणी काय सांगितलेलं असते, ती मागतात आम्हाला द्या अंजीर म्हणून, त्यांना देतो आहे.
बरोबर. कोणतंही पीक घेतला तर आपल्याला उत्पादनच घ्यायचं आहे, मात्र आता आपण अंजीर पिकापासून उत्पादनही घ्यायचं आहे आणि एक समाधानही घ्यायचं आहे की आपण आपल्या या पिकापासून लोकांना आयुर्वेदिक मिळणार आहे आणि रोगराईपासून दूर राहणार आहे. याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अत्यंत चांगलंच पीक आहे अंजीर. अंजीर म्हणजे अंजीरच आहे असं थोडक्यात म्हणता येईल. इतर पिकापेक्षाही अतिउत्कृष्ट आहे. भूक लागणं, पचन होणं ह्याच्यासाठी पण हे चांगलं आहे. चरबी तुमची वाढू देणार नाही, वजन वाढू देणार नाही, अगदी संतुलित शरीर ठेवेल तुमचं.
आता काही दिवसांनी डॉक्टर सल्ला देतील की रामचंद्र पाटील साहेबांच्या मळ्यात जावा आणि तिथून 1 किलो अंजीर घ्या आणि सेवन करा, असे पण काही दिवसांनं आपल्या बेडग किंवा आपल्या परिसरातील शेतकरी सांगतील, कारण आपल्या पूर्व भागात हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. त्यानुसार आपल्याला आता कशा पद्धतीने समाधान वाटते?
छानच वाटतं आहे आम्हाला ते, अतिउत्कृष्टच वाटतं आहे. पीकही चांगलं वाटतं आहे, शेतकऱ्याला चार पैसेही मिळण्याची आशा आहे त्यात इतरापेक्षा, पण मजुरी खर्चही कमी आहे, त्याच्यामुळे चांगलं वाटतं आहे आम्हाला ते.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र पाटील साहेब, ज्यांनी आपल्या ग्रीन FMच्या या आवडत्या आपल्या कार्यक्रमामध्ये मुलाखत घेतली होती. त्यांना त्यांचा परत पुन्हा आवर्जून फोन आला की चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, मला फोन करून लोक शेतकऱ्यांनी माहिती घेतलेली आहे, त्यासाठी हा फीडबॅकचा आपण आता शो केलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
9923475268.
आपणास काय शंका मार्गदर्शन हवं असेल तर आपण त्यांना या नंबरवरती फोन करू शकता आणि आपणही एकदा येऊन त्यांच्या बेडग येथील शेतीमध्ये जावा की अंजीर शेतीसुद्धा आपल्या भागात सक्सेस होऊ शकते, याचं उत्तम उदाहरण आज आपण त्यांच्याशी गप्पा मारून ऐकलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.